Induction rural अतिसार. नमस्कार, आज आपण पाहणार आहोत अतिसार. दिवसातून 3 वेळा पाणीदार येणं किंवा पातळ संडास होणं याला अतिसार म्हणतात. लहान मुलांमध्ये एकाच वेळी जर पातळ मोठा जुलाब झाला तर त्याला अतिसार म्हणता येऊ शकतं. अतिसाराचे 3 प्रकार असतात. तीव्र पाणीदार अतिसार अचानक सुरू होतो आणि काही दिवस जुलाब होत राहतात. अनेकदा 3 ते 7 दिवस त्रास झाल्यानंतर हा अतिसार आपोआप बरा होतो. दुसरा म्हणजे चालू राहणारा अतिसार. अतिसार 14 किंवा जास्त दिवस सुरू असेल, मुलांना सतत असा अतिसार होत असेल तर त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यायला हवं. तिसरा प्रकार म्हणजे जुलाब. संडासमधून किंवा जुलाबातून रक्त पडत असेल तर ती काळजीची गोष्ट असते. अशा बाळांना लगेचच आरोग्य केंद्रात न्यायला हवं. अतिसार हा 5 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना होणारा नेहमीचा आजार आहे. शरीरातलं पाणी आणि खनिज बाहेर पडल्यामुळे निर्जलीकरण होऊन अनेकांचा मृत्यूही होतो. लहान मुलांमध्ये अतिसार होण्यामागचं महत्त्वाचं कारण जंतू हे असतं. हे जंतू अशुद्ध पाणी, अस्वच्छ पद्धतीनं शिजवलेलं अन्न, अस्वच्छ दुधाच्या बाटल्या यामुळे होऊ शकतो. गावकऱ्यांच्या माध्यमातून आणि समित्यांच्या मदतीनं स्वच्छतेचे प्रश्न सोडवले जाऊ शकतात. बाळाला अतिसार असेल तेव्हा पाळायच्या 4 गोष्टी. सगळ्यात पहिलं म्हणजे अंगावर दूध पाजणे सुरू ठेवा. मूल अंगावर पित असेल तर आईने ते चालू ठेवावं. बाळाला गरज असेल तितक्या वेळा अंगावर पाजावं. बाळ वरचा खाऊ खात असेल तर तोही थोडा थोडा चालू ठेवावा. अतिसारातून मूल बरं झाल्यावर त्याला गेलेली शक्ती परत मिळवण्यासाठी नेहमीपेक्षा जास्त अन्न द्यावं. भरपूर पाणी आणि पातळ पदार्थ खाऊ घालताना डाळीचं पाणी, लस्सी आणि उकळून थंड केलेलं पाणी, ORS द्या. बाळाला योग्य प्रमाणात ORS द्यायला सांगा. अतिसार कसा टाळता येतो? पहिले 6 महिने फक्त अंगावरचं दूध पाजायचं. खाजगी स्वच्छता ठेवायची. पाणी आणि अन्न शुद्ध असावं. आसपासचं वातावरण स्वच्छ असावं. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आपल्या गावात जनजागृतीसाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.